आपल्यासोबत पैठण पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक संजय देशमुख सर आहेत. देशमुख सर, आपले SAMBHAJINAGAR Samachar या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज पैठण शहराच्या शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज समाधी मंदिराच्या परिसरामध्ये एक मोटरसायकल चोरीला गेली आणि ती त्या आरोपीला आपण तात्काळ म्हणजे विनाविलंब त्याला आपण ताब्यात घेतलं. या संदर्भातला जो काही घटनाक्रम आहे तो सविस्तर सांगावा.
आज रोजी दुपारी वैभव भारत मस्के नावाचे भक्त आक राहणार आखातवाडा पैठण हे दर्शनासाठी नाथ मंदिरात आले असताना त्यांची ग वा जी मोटरसायकल होती ती अन्नछत्राजवळ त्यांनी लावून ते दर्शनासाठी गेले आणि ते दर्शन करून बाहेर आले असता त्यांच्या लक्षात आलं की आपलं वाहन दिसत नाही आहे आणि थोड्याच अंतरावर गर्दी दिसली. त्या ठिकाणी पोलीस व नागरिक त्यांना दिसले. त्यांनी बघितलं असता त्यांची वाहन चोरताना चाणाक्ष नागरिकांनी पोलिसाला ताबडतोब कळवल्यामुळे त्यांचं वाहन चोरीचा जो हे होता ती घटना टळलेली आहे. आम्ही सदरचे वाहन आरोपीकडून जप्त केलेले आहे. सदर आरोपी हा राहुल हरिचंद्र आहेर राहणार थेरगाव पैठण येथील असून त्याच्याकडून आम्ही सदरचे वाहन जप्त केलेले आहे.
सदरच्या आरोपीला आपण अटक केलं आहे का?
सदर आरोपीवर अटकेची कारवाई केलेली आहे, आम्ही प्रोसेस केलेली आहे त्याबाबतची.
बरं. तर आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की पैठण हे शहर ऐतिहासिक, पर्यटन आणि धार्मिक स्थळ स्थळ असताना सुद्धा बऱ्याचशा लोक लोक जे तर बरेचसे लोक मोटरसायकल हे कुठेही सोडतात, कुठेही लावतात. या संदर्भात आपण काय आवाहन करणार?
मी याबाबत सर्व भक्तगणांना आणि नागरिकांना असे आवाहन करतो की त्यांनी जे आपले वाहन आहे ते व्यवस्थित पार्किंगमध्येच पार्क करावे. ज्या ठिकाणी कॅमेरे आहेत, सी सी टी व्ही कॅमेरे आहेत आणि वाहनाला हँडल लॉक करावे जेणेकरून वाहन चोरीला जाणार नाही आणि वाहन असे वेडेवाकडे कोणत्याही ठिकाणी रहदारीचा अडथळा होईल अशा ठिकाणी लावू नये असे मी सर्व नागरिकांना या निमित्ताने आवाहन करतो.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद.